रावेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल हरिभाऊ जावळे यांनी गुरुवार दिनांक बारा december रोजी सायंकाळी चार वाजेच्या सुमारास yawal शहरातील भूमी अभिलेख कार्यालयामध्ये अचानक धडक भेट दिली. आमदारांना पाहून येथील कर्मचाऱ्यांमध्ये एकच तारांबळ उडाली. तेव्हा या ठिकाणी आमदारांनी येऊन ज्या नागरिकांचे अर्ज या ठिकाणी प्रलंबित होते त्या संदर्भात ऑनलाईन भूमी अभिलेखच्या पोर्टलवर तपासणी केली. अनेकांची कामे या ठिकाणी प्रलंबित दिसल्यामुळे त्यांनी अधिकारी वर्गाची चांगलीच कानउघडणी केली व तातडीने नागरिकांची कामे झाली पाहिजे अशा सक्त सूचना दिल्या. yawal शहरात भूमी अभिलेख कार्यालय आहे. या कार्यालयामध्ये रावेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल हरिभाऊ जावळे यांनी गुरुवारी अचानक भेट दिली. अचानक कार्यालयात आमदार आल्याने अधिकारी कर्मचाऱ्यांची एकच तारांबळ उडाली. आमदार अमोल हरिभाऊ जावळे हे अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. त्यांनी या ठिकाणी अधिकारी वर्गाला आपल्याकडे नागरिकांच्या आलेल्या तक्रारी व त्यावर कशा पद्धतीने निवारण केले जाते याची माहिती घेतली आणि त्यांनी स्वतःच ऑनलाईन भूमी अभिलेख विभागाच्या पोर्टलवर ज्या ज्या लोकांच्या तक्रारी पेंडिंग होत्या त्यांच्यापर्यंत काही सूचना व काही पत्रव्यवहार झाला आहे का, त्यांनी स्वतःच तक्रारदारांशी विचारपूस केली. मात्र त्यांच्यासोबत पत्रव्यवहार झाला नसल्याने त्यांनी अधिकारी वर्गाची चांगलीच कान उघडणी केली व नागरिकांचे कामं तातडीने झाली पाहिजे अशा सक्त सूचना यावेळी त्यांनी केल्या. आमदार अमोल हरिभाऊ जावळे यांच्यासोबत या प्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती हिरालाल चौधरी, माजी सभापती हर्षल पाटील, तालुका अध्यक्ष उमेश फेगडे, उज्जैन सिंग राजपूतसह आदींची उपस्थिती होती.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल तेवीस वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता मानराज पार्क, हायवे नंबर सहा, आर एल हॉस्पिटल समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.
उधर आए सर, उसका चेक करो.
shekhar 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 Shekhar.
Number काय सांगितला भाऊ?
तीस का पाच चार का फक्त बोलला त्याचं. तुम्ही लेटरची कॉपी पाठवता का हो?
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.